लक्ष्मीनगर पर्वती या भागामध्ये विद्यार्थ्यांना, कुठल्याही विद्यार्थ्याला शैक्षणिक अडचण येऊ नये याकरता विनोदभाऊ वस्ते तसेच स्मिताताई वस्ते यांच्या वतीनं मुलांना शैक्षणिक साहित्याचं मोफत वाटप करण्यात येत आहे. जवळपास आतापर्यंत 2000 विद्यार्थ्यांना त्यांनी या शैक्षणिक साहित्याचं वाटप केलेलं आहे. हा उपक्रम नक्की कसा पार पडला या विषयाची अधिक माहिती घेऊया. भारतीय जनता पक्षाच्या माजी नगरसेविका स्मिताताई वस्ते आणि माजी नगरसेवक विनोदजी वस्ते यांच्या वतीने लक्ष्मीनगर पर्वती गाव, पर्वती दर्शन भागातील शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप, नागरिकांना छत्री वाटप आणि रिक्षा चालक बांधवांसाठी रिक्षाकरता रेन कव्हर वाटप कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी भाजपा पुणे शहराध्यक्ष धीरजजी घाटे, माजी नगरसेविका मोनिकाताई मोहोळ, मानसीताई देशपांडे, राजेश्रीताई शिळीमकर, कविताताई वैरागे, माजी नगरसेवक महेश वाबळे, कुणाल टिळक, रघुनाथ गौडा, मंडल अध्यक्ष राजू कदम, प्रशांत थोपटे, निखिल शिळीमकर, प्रशांत दिवेकर, झोपडपट्टी आघाडी अध्यक्ष विशाल पवार आदी उपस्थित होते. या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत जवळपास 2000 शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद भाऊ वस्ते हे आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. दादा, काय सांगाल, आपण गेली कित्येक वर्ष मुलांच्या शैक्षणिक म्हणजे शैक्षणिक साहित्य आपण वाटत असता आणि यावर्षी देखील हा उपक्रम आहे. काय सांगाल आताच्या उपक्रमाविषयी आणि आतापर्यंत किती विद्यार्थ्यांना आपण हे शैक्षणिक साहित्य दिले?
हा उपक्रम मी गेले 25 वर्ष राबवतोय, दरवर्षी न चुकता. कोविड असेल तेव्हा पण मी घरोघरी जाऊन दिलं. त्याच्या आधी पण मी घरोघरी जाऊन वाटायचो, पण नंतर घरोघरी जायला विद्यार्थ्यांची संख्या वाढत चालली, त्यामुळं कार्यक्रम घ्यावा लागला. नाही तर पहिले आम्ही प्रसिद्धी पण करत नव्हतो, डायरेक्ट घरी जाऊन विद्यार्थ्यांना द्यायचो. माझ्या भागामध्ये गरीब विद्यार्थ्यांची संख्या खूप आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणात कुठल्या अडचणी येऊ नये म्हणून मी माझ्या परीने माझी आमच्या स्मिता वस्ते आणि मी मिळून हा उपक्रम दरवर्षी करतो. 2-2.5 हजार विद्यार्थ्यांना दरवर्षी आम्ही शालेय साहित्याचं वाटप करतो.
स्मिताताई वस्ते आता आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. ताई, काय सांगाल, आपण दरवर्षी विविध उपक्रम राबवत आहे, त्यामध्ये हा एक तुमचा शैक्षणिक जो उपक्रम आहे त्यामध्ये तुम्ही मुलांना नेहमीच शैक्षणिक साहित्य वाटता. काय सांगाल आताच्या या उपक्रमाविषयी?
नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण प्रभागामध्ये सातत्याने काम करत असतो. लहान मुलं जर शिकली तर कुटुंबाचा, शाळेचा, परिसराचा आणि पर्यायाने आपल्या देशाचा विकास हा नक्की होईल, ही भावना आमची सर्वांची, म्हणजे विनोदभाऊ वस्ते, सगळी आमची टीम, तर आमची ही भावना आहे आणि त्या भावनेतून आम्ही हा शालेय उपक्रमाचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यंदाही घेतलेला आहे. आमच्या सर्वांच्या लाडक्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांच्या प्रेरणेतून आणि आमचे अध्यक्ष धीरजभाऊ घाटे यांच्या प्रेरणेतून आम्ही ही संकल्पना दरवर्षी राबवत असतो.
आज या भागातील राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये ज्यांचं योगदान मोठं आहे असे माजी नगरसेवक विनोदजी वस्ते आणि आमच्या स्मिताताई आणि त्यांच्या पूर्ण टीमचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आपणही सर्वांनी जोरात टाळ्या वाजवून या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करूया की आज या ठिकाणी चांगला कार्यक्रम भर पावसामध्ये यशस्वीरित्या संपन्न केलाय. विनोद भाऊंनी मान्यवरांना एक मोगऱ्याचं झाड दिलं आणि मोगऱ्याचं झाड देताना रघुअण्णा ते असं म्हणाले की तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुगंध दरवळू दे, फक्त या मोगऱ्याची फुलं मात्र वस्त्यांच्या दारात पडू दे.
आपण जमलेले बंधू भगिनी आणि छोट्या मित्रांनो, मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना इथं आल्याबद्दल धन्यवाद मानते. एवढ्या पावसात आपण सगळेजण उपस्थित राहिलात आणि ताईंसाठी आणि भाऊंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. ज्यांनी तुम्हाला हे सगळं उपलब्ध करून दिलेलं आहे त्यांचा आपण एकदा आभार मानायला हवेत आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देते. त्या
नमस्ते, माझं नाव इकरा. मी आले वही पुस्तकं घ्यायला. ते काका आम्हाला मदत करतात, आम्हाला बॅग देतात, आम्हाला शाळेचे पुस्तकं देतात, आम्हाला म्हणजे ते काकू पण आम्हाला मदत करतात. नमस्कार, माझं नाव वेदांगी केदार महाबळ. मी या ग्राउंडला शिकते, म्हणजे लाठीकाठी करते. आज मला वस्ते काकांकडून वह्या पुस्तकं मिळले, काय काय मिळालं आहे. धन्यवाद.
आम्हाला वही पुस्तकं हर वेळ मिळतं. लय इथं खूप छान वाटतं इथं.
माझं नाव आदिती. दरवर्षी वह्या देऊन आम्हाला खूप छान वाटतं आणि हे नवीन नवीन उपक्रम करतात, आम्हाला खूप आवडतं ते.
वस्ते सर और सुनीता ताई जो है ना, यहाँ पे जो छोटे छोटे कार्यक्रम है बच्चों के, आज बुक्स का और जो कार्यक्रम रखे वो बहुत अच्छा लगा मुझे कर देखकर। और वो पहले जो बच्चों का 26 जनवरी, 15 अगस्त, ये सब कार्यक्रम भी बहुत अच्छे अच्छे बनाते हैं।
माननीय वस्ते भाऊ यांचं अनेक वर्षापासनं छान काम आहेत. कुठल्याही गरीब मुलं असली, काही महिला असल्या तरी त्यांचा प्रत्येक वेळेला त्यांचा सहभाग असतो. आणि आत्ताच त्यांनी आता एक हप्त्यापूर्वी त्यांनी अपंग लोकांना सायकलीचं वाटप केलं. आणि आता आज हा एवढ्या मुलांचा हा तुम्ही हे पाहताय, यांना प्रत्येक वेळेला त्यांचा गोरगरिबांना भरपूर मदत असते.